आज मला माझ्या शेतात धन भेटलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी rathod ज्ञानेश्वर. आज मी माझ्या शेतामध्ये पराठ्या उपडण्यासाठी गेलेलो होतो. तर मला तिथं चहामध्ये टाकून प्यायची आयुर्वेदिक जड, त्याला कावळ्याची जड म्हणतात आमच्या इथे, तर ती भेटलेली आहे. ते मी शेतातून काढून चहा बनवून पियासाठी टेस्ट लागतो, असं खमंग टेस्ट, आणि त्याचा सुगंध इतका बेस्ट येतो ना, तुम्ही सांगू शकत नाही. तर शेतातून आल्याच्यानंतर मी बैल पेटवण्यासाठी बैल लावलं आणि बघू शकता तुम्ही ते जुगाड, ते बघू शकता बैल पेटवायचं किती मस्त आहे. तो जो गोरा आहे ते माणसांना जवळ येऊ देत नव्हता, त्याच्यासाठी तो देशी जुगाड लावलेला आहे. त्यानंतर बैल सोडलं आणि बैल सोडून ओमकार फुलवळला गेला होता, त्याला 6 कोण आणायला सांगितलं आणि कोणची आमची पार्टी चालू आहे.
हां हां, तू बिची, हां तू बिची, तू बिची, ओके. बस काय हेडपाणा घेस.
आज माझ्या बायकोचा अर्थशास्त्राचा दुपारून पेपर होता, त्यासाठी आम्ही गांधीनगरला गेलो. तर गांधीनगरला जातून बघितलं तर काही नवीनच काहीतरी दिसलं मला, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे. दिग्रस येथील कृष्णदेवाची काठी आहे. तर ही काठी 2-3 दिवसासाठी गावाच्या भोवती फिरते आणि 2-3 दिवसांनी दिग्रस येथे जाऊन तिथे यात्राचा कार्यक्रम, ते किती लांब आहे तुम्ही बघू शकता. तो एकटाच भार घेऊन नाचत आहे. कमरेला बांधलेला आहे, गळ्याला बांधलेला आहे, 2-3 जागी असे बांधून कमरेला जे घोंगडी असते आमच्या इथं घोंगडी म्हणतात त्याला, तर त्या घोंगडीत त्याला बांधून घेतलेलं आहे कमरेवर, तुम्ही बघू शकता. तर आजच्या पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया नव्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय शिवराय मित्रांनो.